नमस्कार मैत्रिणींनो, मी तृप्ती. तुम्हालाही काही खायला आणि खाऊ घालायला आवडतं का? मग ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. मी इथे एक पाव पालक साफ करून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. पालकचे डंठल हे फेकून देऊ नये, भाजीला खूप छान चव येते. मी इथे तूर डाळ आणि थोडी चना डाळ स्वच्छ धुवून वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी वापरू शकता. दोन मोठे टोमॅटो, कांदा आणि मुलांची फेवरेट ही हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. भिजवलेल्या डाळीमध्ये चिरलेला पालक, उभा चिरलेला टोमॅटो आणि मुलांची फेवरेट हिरवी मिरची आणि आवडीप्रमाणे शेंगदाणे घालून कुकरला तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. कुकर थंड झाला की व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे भाजी मिक्स केली आहे ती त्याचप्रमाणे भाजी मिक्स करावी. गॅसवर पातेलं ठेवून तेल गरम करावे. त्यानंतर कांदा आणि अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. कांदा आणि अद्रक लसूणचा पेस्ट हा करपू देऊ नये, भाजीला कडवट चव येते. मी इथे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. त्यानंतर लगेच टोमॅटो घालावा व थोडं पाणी घालून एक मिनिट वाफ काढून घ्यावी. नंतर शिजवलेली भाजी व गरम पाणी घालावे. एक उकळी आली की तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग, तवंग आणि कट आलेला आहे. भाजी मंद आचेवर पाच मिनिटं शिजवावी. नंतर गरम गरम भाकरी आणि पोळीबरोबर तुम्ही पण खायला घ्या आणि दुसऱ्यांना पण खाऊ घाला. रेसिपी आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.